नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी C A K K sir from K K Commerce Academy new studio room. विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या ब्रेकिंग न्यूजमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आजची तारीख अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस आणि एल डी सी MAHATRANSCOची जी एक्झाम आहे, फायनान्स अँड अकाउंटची एक्झाम, जी एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसला सांगितलेली आहे. मुलांनो, याआधी एक्झाम सहा जुलै दोन हजार पंचवीसला राहणार होती आणि ही exam T C S I O N सेंटरवर नव्हती. त्याच्यासाठी आपण डेफिनेटली लढाई केली. आपण यूट्यूबवर कंटिन्युअस मुलांना यूट्यूब असेल, टेलिग्राम असेल, व्हॉट्सअप असेल, प्रत्येक प्लॅटफॉर्मवर अवेअरनेस क्रिएट केली आणि मुलांच्या हितासाठी नेहमी KK_sir होते, आहे आणि राहणार सुद्धा. मुलांना दोन हजार पंचवीसमध्ये ही एक्झाम होते. याच्या आधी दोन हजार सोळामध्ये सतरामध्ये एक्झाम झाली होती. जर नऊ वर्षानंतर ही एक्झाम होते आहे, फायनान्स अँड अकाउंटची कुठेतरी पोस्ट दिसते, मुलांना कुठेतरी ब्राईट करिअर दिसतंय आणि त्या एक्झाममध्ये जर ट्रान्सपरन्सी दिसत नसेल तर एक्झाम द्यावी कशासाठी आणि यांच्यावर विश्वास ठेवायचा कशासाठी? विद्यार्थी मित्रांनो, पहिली गोष्ट let me clear you, एक गोष्ट डोक्यात सतसत विवेक बुद्धी नावाचा प्रकार जर तुमच्यामध्ये असेल तर नीट समजून घ्या, एक्झाम पोस्टपोन होणं हा कधीच उद्देश नव्हता, आज पण नाही, उद्या पण नाही राहणार. पोरांनो, देवाने एवढं दिलंय ना कमवायला, काहीच गरज नाही, याच्यात चुकीचे धंदे करायची गरजच नाही. भरपूर कमवलेलं आहे, पैशाची गरज आणि त्याच्यामुळे एक्झाम पोस्टपोन व्हावी आणि आमचे कोर्स विकले जावे. पोरांनो, हे उद्योग कधी बुद्धीला पटले पण नाही आणि पटणार पण नाही. चुकीच्या मार्गाने कमवायला खूप येतं पैसे कमवायला, एवढं त्याच्यासाठी म्हणजे असं काही चुकीचं करायची गरज नाही. मुलांना, आम्ही एज्युकेशन फील्डमध्ये आहोत. एज्युकेशन इंडस्ट्रीमध्ये राहण्याचं कारण काय की आपल्याला नॉलेज प्रोव्हाइड करायचं आहे. After completing chartered accountant practice करायचं जोरदार ऑप्शन होतं, पण कुठेतरी रिअलाईज झालं प्रॅक्टिस करायचं म्हणजे कुठे ना कुठे अंडर the table होणारच आहे, दोन नंबरचं काम होणारच आहे, ब्लॅकचं काम करावंच लागणार आहे. जर मी जस्ट हा विचार केला की जर क्लायंटला सांगितलं इमानदारीने टॅक्स भर, तर सरळ गोष्ट आहे तो क्लायंट मलाच सोडून जाईल, तो क्लायंट मला सोडून जाईल, कारण त्याला इमानदारी टॅक्स भरायचा, तो माझ्याकडे कशाला आला असता. ह्या लॉजिकमुळे मी लिटरली मी स्वतःची प्रॅक्टिस कधी केली नाही. माझं return for C A file करणारा दुसरा सी ए, मी एवढंच प्रोफेशनलिझम फक्त एज्युकेशन सेक्टरमध्ये केलं आहे, कारण मला फुल टाईम माझ्या करिअरला समर्पण द्यायचं आहे. आता विषय राहिला मुलांनो एज्युकेशन सेक्टरचा आणि तुमचा तो सगळ्यात मोठा प्रश्न, सरांचे जास्तीत जास्त कोर्स विकले गेले पाहिजे. मुलांना जस्ट एक एक्झाम्पल सांगतो, आता तुम्हाला तेही खरं पडतं का नाही तो तुमचा प्रश्न. मुलांना चोवीस जुलै दोन हजार पंचवीसला ज्या दिवशी एक्झामची डेट आली, रात्री आली, तर त्या दिवशी दुपारी एका स्टुडंटने, अंजली पवार नावाची विद्यार्थिनी, त्यांनी महाभारत कोर्स परचेस केला, जो तीन हजार तीनशे तेहतीस रुपयाचा कोर्स आहे, तो जॉईन केला. आणि तो कोर्स त्यांनी जॉईन केला, त्यांना एक्झामची डेट पण माहीत नाही, काहीच अपडेट नाही. रात्री ऑफकोर्स ते झोपले असतील समजा, रात्री आपण साडे अकराच्या आसपास व्हिडिओ अपलोड केला यूट्यूबवर आणि रात्री साडे अकराला यूट्यूब अपलोड केल्यानंतर पावणे बाराला शुभम सरांना सांगितलं, सर आज एक विद्यार्थिनीने कोर्स जॉईन केला आहे, तर त्यांना आधी कॉल करा आणि त्यांना सांगा की पाच दिवसात एक्झाम आहे, तुमचा हा कोर्स बघून पूर्ण होऊ शकत नाही. ऑफकोर्स कमवायचं आहे, मी म्हणतच नाही मी समाजसेवा करतोय. पोरांनो, we are profit making, समाजसेवा नॉन प्रॉफिट नाहीच आहे, हक्काने छाती ठोकून सांगतो, क्वालिटी कंटेंट देतोय, क्वालिटी पैसे घेतोय, त्याच्यात काहीच विषय नाही. पण मुलांनो, असे चुकीचे पैसे कमवायची गरज नाही आहे. त्या विद्यार्थिनीला कॉल करून सांगितलं तुमच्याकडनं हे शक्य नाही, पूर्ण कोर्स होऊ शकत नाही, राहिलेला वन वीकमध्ये तुमचा जास्तीत जास्त रामबाण कोर्स होऊ शकतो पूर्ण, जो नऊशे नव्याण्णवचा आहे, आणि वरचे जे दोन हजार तीनशे तेहतीस रुपये मुलांनो ते इमिजिएट त्यांना रिफंड केले. इमिजिएट पुढच्या दिवशी त्यांच्याकडनं यू पी आय त्यांचा नंबर घेतला, पंचवीस जुलैला बघू शकता इव्हिनिंगला त्यांचे पैसे रिफंड केलेत.
म्हणजे त्यांचा कॉल नाही आला, त्यांचा फोन नाही आला, ते नगर परिषदचे स्टुडंट, त्यांना एक ट्रस्ट आहे, त्यांना कॉल करून सांगावं लागलं की तुमची एक्झाम खूप जवळ आहे, त्याच्यामुळे शक्य नाही तुमच्याकडनं कोर्स बघून होणं, लेक्चर्स बघून होणार नाही, तर तुमची फीज रिफंड घ्या. ठीक आहे. दुसरी गोष्ट, before going into more detail more detail सर्वात आधी मुलांना मी क्षमस्व आहे, एक माफी मागतो एक गोष्टीची. ज्या दिवशी रात्री मी एक्झामच्या अपडेट दिली होती मुलांना, रात्री सव्वा अकराच्या आसपास, सव्वा अकरा साडे अकरा वाटेवर, तर एक एक्साइटमेंट आली की एक्झामची डेट आली, पटकन सांगायचं. त्या एक्साइटमेंटमध्ये एक मिस्टेक झाली की मी इंजिनिअरिंगचे जे आहेत त्यांच्या पण आज एक्झाम सोबतच आले असं सांगून दिलं डायरेक्टली रँडमली की म्हणजे फायनान्स अकाउंट फायनान्स अँड अकाउंटच्या आलेच एल डी सी आणि सोबत <clears throat> ज्या इंजिनिअरिंगच्या पोस्ट आहेत त्यांच्या पण एक्झाम आलेले आहेत असं मी बोललो, इंजिनियर असिस्टंट. पण मुलांना त्यांची अजून एक्झाम डेट आली नाही. पण प्रश्न पडला त्यांची का नाही आली मग? जर दोघांची पोस्टपोन केली होती, सहा जुलै पेपर होणार होता होणार होता, तीन जुलैला पोस्टपोन करण्यात आली. पोस्टपोन करण्याचं कारण काय? सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, पोस्टपोन झाली तर पोस्टपोन करण्याचं कारण काय? सर तुम्हीच लढत होते म्हणून पोस्टपोन झाली. आम्ही पोस्टपोनसाठी लढत नव्हतो. आमच्या कोणत्याच निवेदनमध्ये एक्झाम पोस्टपोन करा असं म्हटलेलं नव्हतं, कोणत्याच व्हिडिओमध्ये पोस्टपोन करावी हा आग्रह नव्हता. आमचं म्हणणं एकच आहे, जी वर एक्झाम नऊ वर्ष नऊ वर्ष नऊ वर्ष काय नऊ महिन्यानंतर जरी झाली असली तर ट्रान्सपरन्सी पाहिजे यार. हजारो पोरांची जवानी, मी मुलांना एकच सांगतो, तुमच्या एक्झामची कॉस्ट पैसे नाही आहे, ते हजार रुपयाचा फॉर्म असेल किंवा दोन चार हजार फीज असेल ते जाऊ द्या, तुमची जवानी is the biggest cost. ते तुम्हाला रिअलाइज नाही होते. तुम्ही फक्त ह्याकडे बघताय, फॉर्म भरायचे याकडे बघताय तुम्ही. मुलांना सगळ्यात मोठी किंमत आहे तुमची जवानी, तुमचं यंग एज हे संपत चाललंय, वर्षानुवर्ष फक्त परीक्षाच देत चाललंय. पण मुलांना एक क्लिअर करतो, एक्झाम एकदम क्लिअर करतो, परत एकदा डोक्यात घ्या, परीक्षा पोस्टपोन नाही, ट्रान्सपरन्सी हवी आहे. ओके, ट्रान्सपरन्सी हवी आहे आणि त्याच्यासाठी आपलं सगळं भांडण आहे. सो होता काय प्रॉब्लेम, सहा जुलैच्या एक्झाममध्ये प्रायव्हेट सेंटर दिलेले होते, T C S I O N centre दिलेले नव्हते. आणि दुसरी गोष्ट, प्रेफर्ड एक्झाम सेंटर न देता पार चार चारशे पाच पाचशे किलोमीटर डिस्टन्सवर एक्झाम सेंटर देण्यात आले होते. त्याच्यामुळे आपली लढाई होती की आम्हाला T C S I O N सेंटरवर पाहिजे. आणि मुलांनो, हा विषय फक्त माझ्यापुरता लिमिटेडचा असता, सर तुमचंच काहीतरी लावून धरलंय बरं का, तुम्हालाच काहीतरी प्रॉब्लेम दिसतोय, तुमचा रिझल्ट, तुमचे मुलं आले पाहिजे वगैरे वगैरे वगैरे. मुलांनो परत सांगतो, निगेटिव्ह कमेंट करणाऱ्यांनो करा निगेटिव्ह कमेंट, फक्त तुमच्या आईबापांनी दिलेले कुसंस्कार कमेंटमध्ये नका दिसू देऊ. ठीक आहे, शब्दांवर थोडासा कंट्रोल करा. तुमच्या समोर बोलणारा कमीत कमी टीचर आहे, शिक्षक आहे, त्या हिशोबाने टिप्पणी करा. मुलांना मी असं नाही म्हणत मी खूप चांगला आहे, देव माणूस आहे, निगेटिव्ह लिहा बिंदास, फक्त एवढं लक्षात ठेवा की आईबापांचे संस्कारपर्यंत नका पो जाऊ तिथे लिहिण्यात. तर मुलांनो विषय असा आहे की आम्हाला ट्रान्सपरन्सी पाहिजे, त्याच्यासाठी T C S I O N centre असणं खूप गरजेचं आहे. प्रायव्हेट सेंटर्सवर याच्या आधी स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांनी माहिती आजपर्यंत किती बातम्या वाचल्या असतील, काय काय प्रकार होतात मुलांना प्रायव्हेट सेंटरवर, कसे इझिली मॅनेज होतात, हे खूप माहिती आहे सर्वांना, खूप डिटेलमध्ये माहिती आहे. मला एक एक एक्झामची सांगायची गरज नाही. माझा एक्झाम माझा अनुभव फक्त चार पाच एक्झामचा असेल, तुमचा पन्नास एक्झामचा अनुभव असू शकतो. तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे माहिती आहे स्पर्धा परीक्षामध्ये हे प्रायव्हेट सेंटर्सवर कशा कशा प्रकारे काय काय प्रकार होतात ते.
नऊ वर्षानंतर एक्झाम होते यार, करिअरचा मोठा विषय आहे. आणि प्रेफर्ड सेंटर, सर मग तुम्ही ते महावितरण महाट्रान्सकोची आत्ता ती एक्झाम झाली डेप्युटी मॅनेजरची, तेव्हा कुठं गेले होते तुम्ही? एक्झाम सेंटर लांब होतं. मुलांना ती पहिली गोष्ट अठराशे मुलांची एक्झाम होती. आणि दुसरी गोष्ट, प्रेफर्ड सेंटर विचारले होते का? नाही. जिथं प्रेफर्ड सेंटर नव्हते तर द्यायचा विषयच येत नाही ना. इथं प्रेफर्ड सेंटर विचारलंय ना तुम्ही. जर विचारून तुम्ही सेंटर देत नाही, तीन तीन सेंटर विचारून सेंटर देत नाही, मग कसं चालायचं? अरे त्या एक्झामसाठी मुलांनी लिटरली हायेस्ट माझ्याकडे जो डेटा आला आहे एट हंड्रेड किलोमीटर्स. म्हणजे त्या पोरांनी ट्रॅव्हलिंग कधी करायचं, पोहोचायचं, म्हणजे तिथं आता आदल्या दिवशी जाणं, आठशे किलोमीटरचा प्रवास, आदल्या दिवशी जाणं, बुकिंग करणं, तिथं रूम बघणं, तिथं खाण्याची सोय करणं. अरे ते एक्झामची कॉस्ट कुठे आणि ह्या सगळी कॉस्ट कुठे? It is unbearable. आणि पैशाचं जाऊ द्या, चला पैसे त्यांनी सगळं मॅनेज केले. सर आठशे किलोमीटर एवढं मोठं विशेष का, त्यांनी पैसे मॅनेज करायचे, परीक्षा द्यायचे, सगळ्या पैसे आणले त्यांनी. मानसिक आणि शारीरिक जी थकावट राहील, जो थकलेला राहील तो, त्याच्यानंतर त्याला पेपर द्यायचा यार. मूर्खपणा आहे, शुद्धपणे मूर्खपणा लावला I B P एसने. याच्या आधी सुद्धा याच्या आधी सुद्धा आपली अजून सुद्धा केस चालू आहे संभाजीनगर विद्या खंडपीठामध्ये केस चालू आहे ज्युनियर अकाउंट असिस्टंटची. केस करायचं तुम्हाला लई नाद आहे. पोरांनो, मी एक टीचर आहे, माझं काम टीचिंग आहे, पण कुठेतरी निगेटिव्ह चुकीचं होतं ना, ते खपवलं जात नाही, तो माझा प्रॉब्लेम आहे बस. बाकी मला काही नेतागिरी करायची नाही आहे, मला काही उद्या पॉलिटिक्समध्ये उभं राहायची बी हौस नाही आहे, <laughs> डोंट वरी. आणि गव्हर्नमेंट पोस्ट तर मला पाहिजेच नाही आहे कोणत्याही परिस्थितीत नाही. मी फक्त पेपर बघण्यासाठी मी फॉर्म पण भरतो, मी हा पण फॉर्म भरला आहे आणि माझी एक्झाम नाशिकमध्ये पण हे पण सांगतो, मला फक्त बघायला जायचं पेपर काय आहे, that's it. मुलांना माझं म्हणणं एकच आहे की जे गोरगरीब विद्यार्थी आहे, ज्यांना प्रॅक्टिकली खरंच शक्य नाही आहे एक्झाम सेंटर एवढं दूर जाणं, त्यांचं मानसिक आणि शारीरिक ह्या गोष्टी कोणी रिकवर करून नाही देऊ शकत. पैशाचा फक्त गोष्ट नाही आहे, पैसा तर त्रासदायक आहेच, खर्च, येणं जाणं राहणं खाणं पिणं, खूप सारे क्वेश्चन मार्क आहेत. एक मुलगी आहे, म्हणजे एक ओव्हरऑल सांगतो, एक गर्ल आहे फॉर एक्झाम्पल, त्या गर्लला आता खूप सारे असू शकतात, अनमॅरिड असू शकतात, मॅरिड पण असू शकतात, ऑफकोर्स खूप सारे डिफरंट डिफरंट फेजमध्ये, आणि तिला जर चार पाचशे किलोमीटरवर सेंटर आलं, त्याला फॅमिली मेंबरला कोणीतरी घेऊन जाणं, डबल भाडं खर्च करणं, किती क्वेश्चन मार्क आहेत यार, खूप सारे प्रश्नचिन्ह आहेत. आता सर हे सगळं मान्य आहे, पण एक्झाम पोस्टपोन नाही झाली पाहिजे. मुलांना मी तुमच्याशी अक्षे एकशे एक टक्के सहमत आहे. एक ऑगस्टला एक्झाम घ्या, एकशे एक टक्के, एक हजार एक टक्के सांगतो, माझा प्रत्येक स्टुडंट रेडी आहे, एक हजार एक टक्के, शंभर टक्के सांगतो, घ्या एक एप्रिलला एक्झाम, एक ऑगस्टला सॉरी, काहीच प्रॉब्लेम नाही आम्हाला, काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त ती ट्रान्सपरंट व्हायसाठी T C S I O N सेंटरवर व्हायला पाहिजे. मुलांनो एवढ्या वेळ तुम्ही शांत का बरं होते, आधी का नाही बोलले?
मुलांनो, ते खपत तर होतंच आधीपासून, पण मग काहींचं म्हणणं की सर राहू द्या, कशाला तुम्ही डिस्टर्ब करता, एक्झाम पोस्टपोन होते तुमच्यामुळे, पोस्टपोन नाहीच झाली पाहिजे. त्या एक अँगलने विचार केला की म्हटलं जाऊ दे, पोस्टपोनमुळे नुकसान होते म्हणून एक कुठेतरी मनाला आवरलं होतं. पण जेव्हा लक्षात आलं की एवढ्या साऱ्या मुलांचा प्रॉब्लेम आहे, तर कसं कसं मनाला आवरून कसं थांबणार की नाही काहीच नाही करायचं, ते चालू आहे चालू द्या, ते नाही खपवलं जाते. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ट्विट म्हणजेच एक्सचं जे कॅम्पेन रन करायचं आहे त्याची लिंक प्रोव्हाइड करतोय. मल्टिपल लोकांनी आतापर्यंत ट्विट केले आहेत त्याची लिंक तुम्हाला प्रोव्हाइड करतोय. प्लस एक लेटर आहे जे आपल्याला सर्वांना मेल करायचं आहे त्याची लिंक प्रोव्हाइड करतोय. आणि सर आम्ही तुमच्या मताशी सहमत नाही आहे, हरकत नाही मुलांनो, तुमचं मत डेफिनेटली रिस्पेक्टेबल आहे, एक्सेप्टेबल आहे. आता फॉर एक्झाम्पल माझं एक्झाम सेंटर नाशिकमध्ये, मी नाशिकमध्ये, तुम्हाला फाईट करायची गरजच नाही. असं असू शकतं सर माझं ओके, मला फाईट करायची गरज नाही, त्यातल्या त्यात मला तर पोस्टच घ्यायची नाही, मला जर पोस्ट घ्यायचीच नाही तर मला ट्रान्सपरन्सीचं मला माझ्याशी काही फरकच पडत नाही. पण मुलांनो, विषय माझ्यासारखाचा नाही आहे, अशा हजारो विद्यार्थ्यांचा आहे ज्यांच्यासोबत चुकीचं होतं आहे. विवेकानंद म्हणायचे की मी देश बदलून टाकेल, मला शंभर लोकं पाहिजे. बस शंभर लोकांनी देश बदलला जात होता. मला तर एक एक्झामसाठी फाईट करायचं आहे, why not, मला ते शंभर लोकं पाहिजे. त्याच्यासाठी एक WhatsApp Group ची लिंक पण शेअर करतोय मी. जर म्हणजे ऑलरेडी त्या ग्रुपमध्ये बाय the way तीनशे लोक आहेत, तीन चारशे लोक झालेत, तेवढे डेडिकेटेड मला भांडणारे, ते फाईट करणारे, स्वतःच्या हक्कासाठी लढणारे तेवढे लोक पाहिजे. मग आपण बघूया कसं काय होतं ते. आणि सर तुम्ही केल्यावर होईलच एक्झाम पोस्टपॉन, याची काय गॅरंटी? गॅरंटी काहीच नाही. तर एक्झाम पोस्टपॉन झाली आणि टी सी एस आयॉन सेंटरच भेटेल, यावेळेस भेटलंच पाहिजे. कसं माहिती आहे का मला, इंजिनिअरिंगची का नाही झाली पोस्टपॉन? इंजिनिअरिंगची आहे ना युनिटी आहे, त्यांची आहे ना असोसिएशन आहे. त्याच्यामुळे जेव्हा ज्युनियर अकाउंट असिस्टंटच्या केस फाईल करायला गेलो, तिथं गेल्यावर मला मला जेव्हा रिअलाईज झालं, बाबो इंजिनिअरिंगवाल्यांचं तर गेट एक्झामचं कॅन्सलेशनचं झालं आधीच. कसं झालं? युनियन आहे, कोणीतरी लढणार आहे, कोणीतरी चेहरा आहे, कोणीतरी एक एकमत करणार आहे. आपलं काय कॉमर्सवाल्यांचं, ए के के सर चालले वरती, घे तंगड्या खाली घेत लवकर, सरांना वरती नाही जाऊ द्यायचं, ए नाही नाही आपला आपला क्लास, सरांचा क्लासवरती जाईल, सरांचा प्रोग्रेस, हे घे पाय खायच खाली. भाऊ एकही कोर्स नका जॉईन करू पोरांनो, ओपन चॅलेंज सांगतो मला, एकही कोर्स नका जॉईन करू आता MAHATRANSCOचा, काही प्रॉब्लेम नाही. चार दिवसच राहिले समजा एक्झाम झालीच एक ऑगस्टला, नका करू एकही कोर्स परचेस नका करू. फ्रीवाला कोर्स आहे ते बी नका करू, जाऊ दे, ते ते बी नका करू. यूट्यूबवर फ्री लेक्चर आहे बघायचे तर ते बघा, ते बी नका पाहू, बस ते बी नका पाहू, काहीच नाही. डायरेक्ट चॅनल अनसबस्क्राईब करा, सगळं सगळं करा. फक्त एक मनाशी विचारा, जर कुठेतरी एक्झाम होते आहे, काही मुलांसोबत चुकीचं होत आहे, तर त्याच्याविरुद्ध लढणं जर चुकीचं असेल तर मी क्रिमिनल आहे, I accept my crime. पण मुलांनो माझं एवढंच म्हणणं आहे, न्याय भेटला पाहिजे, एक्झाम ट्रान्सपरंट झाली पाहिजे आणि शंभर टक्के निकालसुद्धा ट्रान्सपरंट झाला पाहिजे. आणि हा जो WhatsApp Group मध्ये तुम्ही जॉईन होणार आहात हे फक्त ट्रान्सपरंट एक्झामसाठी नाही, ट्रान्सपरंट निकालासाठी सुद्धा. जर I B P एसने परत काही चुकीचं केलं डायरेक्ट, म्हणजे आजकाल काय प्रकार चालला आहे पोरांनो, एक्झाम घेतली आणि डायरेक्ट एक्झ लिस्ट, सिलेक्टेड कॅन्डिडेटची लिस्ट, संपला विषय, ही लिस्ट हे सिलेक्ट झाले, मग आमचं काय झालं, बाकीच्यांचं काय झालं, किती मार्क्स आले, किती न कमी पडले, वेटिंग लिस्ट कुठं गेली?
काहीच नाही. हा एवढा आहे, यांना डी व्हीसाठी यायचं आहे. डी व्ही बी व्ही सगळं झाल्यानंतर आम्ही डिक्लेअर करणार. मग आम्ही करायचं काय त्या रिझल्ट? लोणचं टाकायचं त्या रिझल्टचं. डी व्ही झालं, जॉबला लागले, सगळं झालं, आनंदी आनंद, त्यांचे पेढे वाटले गेले, सगळं झालं. आणि मग आम्हाला कळेल, वा वा वा, बघा तुमचा रिझल्ट बघा, आता आम्ही रिझल्ट लावला आहे एक्सेल शीटमध्ये, त्याच्यावर I B P एसचा स्टॅम्प बीम काही नसतो, डिजिटल सिग्नेचर वगैरे मोहमाया असं काही भेटणार नाही तुम्हाला. हा प्रकार अजिबात खपवून घेतला जाणार नाही, अजिबात खपवून घेतला जाणार नाही कोणत्याही परिस्थितीत. त्याच्यासाठी जे पाऊल घ्यावं लागलं ते घेणार. जेवढा विरोध करायचा आहे करा, निगेटिव्ह कमेंट करायचे करा, बिंदास करा. आता नाही रोखू शकत मुलांना तुम्ही, जे होईल ते होईल. जर मुलांसोबत अन्याय होणार आहे आम्ही फाईट करणार, आणि फाईट केल्यावर जिंकणार काय नाही तेही पर्वा नाही आहे, ते त्याचीही पर्वा नाही आहे. हरू शकतो. एक ऑगस्टला एक्झाम झाली, एक्झामला जाणार, मी सुद्धा जाणार एक्झामला, नाही मग आपण निषेध करू, अजिबात नाही. ते बुद्धीला पटण्यासारखं नाही आहे. निषेध करायचा आणि एक्झामला नाही जायचं म्हणजे मी वोटच करत नाही, मग बघू कोण जिंकून येतं, ही बुद्धी नाही आहे. जी गोष्ट होईल प्रत्येक गोष्टीला तयार आहे. एक्झाम आज घ्यायची आज घ्या, आम्ही त्याच्यासाठी तयार आहोत. फक्त ट्रान्सपरन्सीसाठी जेवढे गरजेच्या गोष्टी आहेत तेवढ्या घ्या, ही आमची गव्हर्नमेंटला रिक्वेस्ट आहे. मुलांनो, आपले जे विद्यार्थी आहेत त्यांनी खूप साऱ्या लोकप्रतिनिधींपर्यंत पोहोचले आहेत, आमदार खासदारांपर्यंत पोहोचले आहेत. आता जस्ट लेटेस्टमध्ये Nana Patole वगैरे, सुप्रिया सुळेजींचा, त्याच्यानंतर रोहित पवार सरांचा, यांचा सर्वांचा ट्विट आलेलंच आहे की सर्वांचं म्हणणं चुकीचं आहे. सद्बुद्धी भेटा तुम्हाला परत एकदा. तर मुलांनो, जर तुम्ही याच्यात आमच्यासोबत असाल, WhatsApp Group जॉईन करा. कशासाठी, काय काय गंमत चालली यांची, काय स्ट्रॅटेजी, काय प्लॅन हे बघायसाठी नाही. जर खरंच फाईट करायचं आहे, खरंच खरंच तुम्हाला न्याय पाहिजे असेल आणि खरंच तुम्हाला वाटत असेल की प्रत्येक एक्झाम ट्रान्सपरंट व्हावी, तर ट्रान्सपरन्सीसाठी जॉईन व्हा. पोस्टपोन करणं हा उद्देश नाही आहे. आणि जर ग्रुपमध्ये कोणा पोस्टपोनचा आग्रह असेल, मी स्वतः त्या ग्रुपमधून स्वतःला रिमूव्ह त्याला रिमूव्ह करायला लावेल. पोस्टपोनसाठी आग्रह धरायचा, पोस्टपोनचा विषय नाही आहे, ट्रान्सपरन्सीचा आग्रह आहे, नक्की लढणारच त्याच्यासाठी. चला स्टुडंट्स, लवकरच भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.